जळकोट तालूक्यातील डोमगाव येथे सवर्ण जातीच्या लोकांनी ॲट्रॉसिटी केस केल्याचा राग मनात धरून मागासवर्गीय जातीच्या लोकांना किराणा बंद, पाणी बंद, ज्वारी दळून देण्यावर बंदी घातली आहे, अशी माहिती डोमगाव येथील दलित पीडितांनी दिली.
आम्रपाली भानदास वाघमारे इथून बोलाले, डोमगावून बोलाले. माझ्या नवऱ्याला तिथं गाडी अडवून मारहाण केली. मी सोडवाय गेल्यानं माझ्या लेकराला पण मारलं आणि मलाही मारहाण केली. खोरं माझ्या डोक्यावर उचलून घेऊन यायला होता मारायला हातात आणि धोंड्यानं मारहाण करून खूप बापार दुखवलेला आहे. ह्याचा न्याय सांगा मला. आरोपीला का अनेक अटक केलं नाही तुम्ही? आणि ते मला शेळ्या घेऊन जाताळाही धमक्या द्यायला वाटामध्ये, तू ये माझ्या शेताकडे, मी तुला सांगतो. आणि महार्गे तू उसात पडून लोकाचा का रोजगार करून पाटील पांड्याच्या इकडं असं कामाला जाऊन तुम्ही चांगलं राहिलेल्या बाया हो का, असं मला घाण घाण गोष्टी बोलला त्यानं.
कोण बोलत ते?
त्या मुलानं.
काय त्याचं नाव?
कृष्णा.
पूर्ण नाव काय?
कृष्णा.
किसन
गंगाधर पवार.
किसन.
एकच नाव सांगा.
किसन.
किसन गंगाधर पवार यांच्या मुलांना असं बोललेलं आहे.
मी मनोहर पुंडलिक वाघमारे आणि माझ्या भावाला मारहाण बाबासाहेबाचे चक्र का काढलास महारग्या हे म्हणून आणि बाबासाहेबाची का सही टाकलास म्हणून मारहाणी करण्यात आली आहे. मी मोजे डोमगाव, तालुका जळकोट, जिल्हा लातूर इथून बोलतो. त्यामुळे आम्हाला बहिष्कार, गावामध्ये बहिष्कार टाकला आहे आणि तुम्ही चक्कीला यायचं नाही, दळायला यायची नाही, पाण्याला यायचं नाही, की हगाय मुता यायचे नाही असे म्हटले आहे गावकऱ्यांनी. अशी धमकी दिली आहे. तर आरोपीला आज दिनांक 12 रोजी 2025 तर मी असं की DSP साहेबाला बी म्हटलं आहे की सर, आम्हाला काहीच नाही नाही की आरोपीला आतापर्यंत अटक केले नाही का तुम्ही, असं म्हटलं तर साहेबांनी येतो बोलले की मी शुक्रवारी येतो. त्या दिवशी गेलो आम्ही जळकोटला या बोलल्यावर तरी त्यांनी आम्हाला काही प्रसाद दिला नाही. फक्त कलेक्टर येतील आणि तुमच्या गावात बैठक आहे असे म्हटले आहे.
भानुदास पुंडलिक वाघमारे. मी गाडी घेऊन जात असताना तो आला आणि म्हणला की मार्ग्या तो गाडीवर कसं काय चक्र टाकला, सही कसं का टाकला, तो बाजूला काढून टाक. आणि शिवीगाळ केला आईवडिलावर, बायको माझ्या पत्नीला पण शिवाय दिला, लेकराला मारले त्या आईनं त्या मुलाच्या, आणि त्यांना पण मारलं, त्याच्या आईनं पण मारली, माझ्या बायकोला पण मारलेत, लेकराला पण मारलेत आणि परत भस्तकार टाकले आहे. गव्हाला दुकानालाही देऊ नका, चक्कीलाही देऊ नका, पाणी पिऊ नका, शेळ्या राखू नका आमच्या शेतामध्ये, अशी धमकी दिली आहे.